सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
वठार येथील गट क्रमांक 113 ब येथील 7.5 एकर जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाने लाटल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वाठार गावाने याचा निषेध करत आज जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची होळी केली. यावेळी ग्रामपंचायत समोर विजयसिंग माने यांचा निषेध करण्यात आला. यानंतर गावातून रॅली काढून वाठार ब्रिज येथे आदेशाची होळी करण्यात आली. तसेच संस्था चालकांच्या प्रतिकात्मक डिजिटल फलकाची देखील होळी करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रशासनाने जमीन परत नाही केली तर 15 ऑगस्टपासून साखळी उपोषण करणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले.
नमस्कार, लाईव्ह मराठी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज वाठार गावामध्ये एक निषेध मोर्चा काढण्यात आला. त्या निषेध मोर्चाचा जो विषय होता की गट नंबर 113 ब जी गायरानातील जमीन आहे त्या जमिनीवरती श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ या मंडळानं अतिक्रमण केल्याचा आरोप आहे. तर त्या संदर्भातच अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत वाठारचे सरपंच आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, नेमका काय विषय आहे तो आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
वठार ग्रामपंचायतच्या हद्दीतील 113 ब सरकारी गायरान जमिनीवरती बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ आंबप या संस्थेनं 30 वर्षाच्या भाडे करारावर 7.5 एकर जागा ही आमची त्यांच्या नावावरती करून घेतलेली आहे. आणि हा जो आदेश केलेला आहे, ह्या आदेशाची जी काय आम्ही कागदपत्राची पडताळणी केली असता 2008मध्ये DD Valvi साहेबांचे 2 आदेश त्यामध्ये दाखवल्यात आणि ते DD Valvi आदेश आणि DD Valvi साहेबांच्या आदेशाच्या अनुषंगाने इथं डायऱ्या ज्या घातलेल्या आहेत त्या डायऱ्या पण बोगस स्वरूपाच्या दिसतात आणि हे चुकीच्या पद्धतीनं सगळं वळवी साहेबांचा आदेश असो किंवा हे जी सगळ्याची चौकशी व्हावी अशी आमची कलेक्टर साहेबांच्याकडे मागणी आहे. आणि ह्यातून त्यांनी आमच्या जी गायरांमधली जागा आहे ते आमचं गायरान आहे, वठारचं गायरान असल्यामुळे ती वठारच्या ताब्यात द्यावी एवढीच आमची मागणी आहे. आंदोलनाची दिशा आम्ही ठरवलेलं आहे. 15 ऑगस्ट दिवशी आमच्या साखळी उपोषणचा झेंडावंदननंतर साखळी उपोषण आहे. साखळी उपोषणानंतर टप्प्याटप्प्याने जे काय आम्हाला उपोषण करता येतील, रस्त्यावरची लढाई लढता येतील, ह्याच्या व्यतिरिक्त न्यायालयीन लढाईसकट आमची तयारी आहे.
आम्ही वठारतर्फे वडगावचे नागरिक, वठारतर्फे वडगाव तालुका हातकणंगले गाव. 1 ऑगस्ट रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी kolhapur यांना आमच्या गावातील गायरान गट नंबर 113 ब या जागेवरती कलेक्टरांच्या आदेशानं, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं मोठ्या प्रमाणावरची जागा आमच्या गावची श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप या संस्थेला देण्यासाठीचा आदेश होऊन त्या आदेशान्वये <clears throat> त्यांनी 7/12 उतार्यावरती या संस्थेचं नाव आलेलं आहे. हे आम्हाला समजताच आम्ही ग्रामसभा घेऊन 1 ऑगस्ट रोजी कलेक्टरांना या संदर्भातली सगळी माहिती आणि बोगस कागदपत्रांच्या सह निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनातला अनुसरून आजपर्यंत कलेक्टरांच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही आहे. आणि रिस्पॉन्स न आल्यामुळं त्या निवेदनामध्ये आम्ही सांगितल्या पद्धतीनं 11/8/2025 रोजी आम्ही या ठिकाणी कलेक्टरांचा बोगस आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय DD Valvi, त्याचबरोबर आत्ताचे अमोल येडगे यांचे दोन्ही आदेश बोगस कागदपत्रांच्या आधारे तयार झालेले आहेत. ह्या बोगस कागदपत्रांची त्याचबरोबर ग्रामपंचायतीपासून कलेक्टर ऑफिसपर्यंत ज्या ज्या दस्तऐवज बोगस बनवलेले आहेत त्या सगळ्या बोगस बनावट कागदपत्रांची होळी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर वटारगावच्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे गाव बंद ठेवलेलं आहे आणि त्या संस्थेच्या सदर संस्थेच्या संस्थापकांचा पुतळ्याचं दहनसुद्धा या ठिकाणी गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे केलेलं आहे. आमची या माध्यमातून एकच मागणी आहे, सगळ्या बोगस कागदपत्रांची रीतसर चौकशी व्हावी. आमच्या गावाची जमीन 113 ब हे 113 ब हे पूर्णपणे गायरान म्हणून घोषित करून पुन्हा एकदा 7/12 पत्रकी गायरान सदरी त्याची नोंद घ्यावी, ही आमची सगळ्यात प्रमुख मागणी आहे.
लाईव्ह मराठीसाठी पेठ वडगावहून सुमित कांबळे.